नमस्कार मंडळी, मी neha's maharashtra vlogsमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आपण कधीतरी रात्रीच्या जेवणामध्ये भाकरी करतो किंवा दुपारी भाकरी करतो, तर अशा वेळेस ना भाकरी शिल्लक राहते, तर त्या भाकरीपासून आपण काय छानपैकी किंवा मस्तपैकी हेल्दी अशी रेसिपी काय बनवू शकतो. तर चला तर मग आपण आज याच भाकरीचा वापर करून भाकरीचा चिवडा करणार आहोत. तर चिवडा करण्यासाठी ते सर्व पूर्वतयारी मी आता करून घेतली आहे. 2 मीडियम साईजचे कांदे, 1 टोमॅटो, हिरवी मिरची, कढीपत्ता आणि थोडे शेंगदाणे मी ते घेतले आहे. कढई चांगली गॅसवर तापायला ठेवून त्याच्यात आपण तेल टाकणार आहोत. त्यानंतर मोहरी, जिरं, हिरवी मिरची, कढीपत्ता, शेंगदाणे टाकून परतून घ्यायचे आहे. कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा परतण्यासाठी थोडंसं मीठ टाकून घेतलं आहे, जेणेकरून कांदा लवकर शिजेल. तर आता आपण अशा प्रकारे भाकरीचे हाताच्या सहाय्याने तुकडे करून घ्यायचे आहेत आणि मग ते मिक्सरमधून फिरवून घ्यायचे आहेत. तर जो आपला कांदा थोडासा शिजला होता त्याच्यात आपण टोमॅटो घालून परतून घेणार आहोत. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता भाकरीचा अशा प्रकारे मिक्सरला मी भुगा करून घेतलेला आहे. त्यानंतर आपण जे कढईत मिश्रण ठेवलं होतं त्याच्यामध्ये हळद, हिंग चवीप्रमाणे आपल्याला टाकायचं आहे आणि जो कुट्टा केला होता भाकरीचा तो आपल्याला यामध्ये खरपूस होईपर्यंत एक 2-3 मिनटापर्यंत परतून घ्यायचा आहे वाफेवर. तर तुम्ही बघू शकता भाकरीचा चिवडा खूप छानपैकी झालेला आहे. हा हेल्दी नाश्ता आहे, शिवाय याच्यामध्ये पोटसुद्धा छानपैकी भरून जातं. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. Thank you.